तुम्हाला काय म्हणायचंय ताई?
आम्हाला हे लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये नको आहेत. आणि आता अजित दादा म्हणताय तुमच्यासाठी का मी माझं घर विकू असं म्हणताय. आम्हाला हे पंधराशे रुपये नको आहेत. ताई, आम्ही करोना काळामध्ये खूप काम केलं, तेव्हा जवळचे लोक नातेवाईक कोणी यायचे नाही. माझ्या आशा वर्कर, अंगणवाडी, आशा सुपरवायझर आम्ही घरोघरी जायचो. तेव्हा आम्हाला पण धाक होता, आमच्या घरी लहान मुलं आहेत, आमचा परिवार आहे. तेव्हा आमच्याकडे सगळेजण दबावाने सांगायचे तुम्हाला हे काम करावं लागेल. आणि आता आमची पगार वाढ कर केली, पण जी आर तर काही काढला नाही. पण ते आता म्हणताय तुमच्या पगारासाठी काही आम्ही आमचं शेत घर विकू. आम्हाला हे लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये नको आहेत, कारण आम्हाला माहिती आहे हे पंधराशे रुपये आमच्याच पैसे आम्हाला देत आहेत. कारण आमचा आम्ही साधारण माणूस एक चॉकलेट घेतो त्याची सुद्धा आम्ही तिथं
बोला बोला.
टॅक्स भरतो, आमचे पैसे आम्हालाच देत आहेत. आणि आम्हाला हे लाडकी बहिणीचे पैसे नको आहेत. जे आमचे लहान जे मुलं शिकलेले आहेत, बेरोजगार फिरतायत, त्यांना नोकरी हवी आहे. ताई, पुष्कळच मुलं आत्महत्या करतायत. का करतायत? कारण त्यांचे आई वडील गरीब आहेत, त्यांना शिकवायला ते कर्ज काढून पैसे पैसे कर्ज काढता सावकाराकडून आणि मुलांना शिकवता. मुलं खूप शिकलेले आहेत पण नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांच्या समोर दुसरं काही नसतं, फक्त आत्महत्या करतायत. त्याच्यामुळे न्याय तुम्ही आम्हाला सर्व मुलांना बेरोजगार जे आहेत त्यांना न्याय द्या आणि त्यांना नोकरी द्या, बस हीच अपेक्षा आहे.
वा, हेच तर मला या महाराष्ट्र सरकारला सांगायचंय, त्यांना त्यांच्या बहिणी कळल्याच नाहीत, हाच तर या सरकारचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघा ती आमची भगिनी काय म्हणाली. आमची भगिनींनी तीन चार महत्वाचे मुद्दे मांडले. तिने पहिला हमी भाव मागितला, त्याच्यानंतर आशा भगिनीच्या सुपरवायझरला जे पाच हजार रुपये महाराष्ट्र सरकारने तुम्हाला दिले होत सांगितलं होतं, तो जी आर काढलेला नाही. ताई, मी तुम्हाला शब्द देते की मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, ते आज पोचेल त्यांच्याकडे. जर एक आठवड्याच्या आत, सगळ्यांनी ऐकून घ्या, एक आठवड्याच्या आत जर पाच हजार रुपये आमच्या आशा भगिनींना दिले नाहीत तर तुमच्यासाठी उपोषण आणि आंदोलन सुप्रिया सुळे करेल, हे मला तुम्हाला आज सांगायचं.
कारण काय सगळंच हे जे सरकार आहे ना, खोटं बोल आणि रेटून बोल, पाच हमीभाव देत नाही. आणि आमच्या महिला भगिनी किती हुशार आहेत बघा. ती आमची माऊली काय म्हणाली भाषणामध्ये की आम्ही टॅक्स भरतो, आमच्या टॅक्समधून तुम्ही पैसे देता, तेच पंधराशे रुपये फिरून आम्हालाच देता, आमचेच पैसे आम्हाला देताय. पण मग असं करायचं असेल तर पंधराशे रुपये नको, त्याच्याऐवजी महागाई कमी करा, त्याचा उपयोग आम्हाला जास्त होईल. बरोबर आहे? आता बघा आमच्या महिला भगिनी किती हुशार झाल्यात, त्याच्यामुळे कितीही त्यांनी मोठे कार्यक्रम करू दे, काय फरक पडत नाही. येऊ दे, मोठे मोठे कार्यक्रम करू दे महिलांना. काल तर जळगावमध्ये मला कळलं की मोठ्या संख्येने महिला बोलवल्या कार्यक्रमाला. महिलांना ना पाणी होतं ना अन्न होतं. मै-, महिला पहाटे तीन वाजता घरी पोचल्या. हाल झाले महिलांचे. कशासाठी? तर ह्यांना कार्यक्रम घ्यायचा आहे. अरे जो देने वाला होता है ना उसका दिल बडा होना चाहिए. प्रत्येकाचा एवढं शो. मला सांगा, आपण जेव्हा स्वतः हाताने लाडू वगैरे करतो भावाच्या प्रेमासाठी, जेव्हा माहेरी जातो तेव्हा चकली शेव करून जाता की नाही? प्रेमाने काहीतरी थालीपीठ न्या, भावाला जे आवडतं ते करून नेता की नाही? नेताना त्याचा फोटो काढून त्याचा कार्यक्रम करता का स्वयंपाकघरात जाऊन डबा ठेवता? स्वयंपाकघरात जाऊन डबा ठेवताना काय गावभर सांगत नाही. हे महिलांना पंधराशे रुपये देतायत आणि त्याच्यापेक्षा जास्त करोडो रुपये खर्च करून कार्यक्रम घेतायत त्याचे.